चालू झालं. नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांना लिंक फॉरवर्ड करत होते, त्यामुळे एक मिनिट लेट झाले. मी माझी सगळ्यात पहिलं महत्त्वाची म्हणजे ओळख करून देते. मी सौ मनिषा भागवत शिंदे, मुंबईला ऐरवलीला नवी मुंबई इथे राहते आणि मी प्रामुख्याने आज विशेष खूप चांगला टॉपिक घेतलाय. खरं तर मला सगळ्यांना सांगायचंय की बिझनेस, घरातून बिझनेस कसा करायचा किंवा आपल्या घरातून व्यवसायाला सुरुवात कशी करायची. तर मैत्रिणींनो, काही ना काही कारण असतं. जेव्हा आपण व्यवसायाला सुरुवात करतो तेव्हा काहीतरी घरातलं कारण असतं किंवा आपलं घरातील म्हणजे परिस्थिती कारणीभूत असते किंवा आपल्याला एखादी वेळ अशी येते की आपण याच्यामध्ये उतरलं जातो. तर माझ्याही बाबतीत सेम असंच घडलं होतं. ज्यावेळेस मी व्यवसायाला सुरुवात केली तेव्हा असं काही प्लॅन वगैरे नव्हतं, पण अचानकपणे ते घडलं गेलं. खरं तर स्टार्टअपला मी घरातून फक्त ब्लाऊज शिवायचं काम करत होते सुरुवातीला. एक मिनिट, मी जरा फॅन बंद करते. तर बिझनेसला सुरुवात कशी केली हा माझा अनुभव मला सगळ्यांशी शेअर करायचा.
तर मैत्रिणींनो, खरं तर मिस्टरांचा झाला होता ॲक्सिडेंट आणि खूप ठिकाणी फ्रॅक्चर झालं होतं त्यांना, नाकाला, हाताला, पायाला. आणि अशा वेळेस सहा महिने मिस्टर घरात होते, तर पगार वगैरे काहीही नव्हतं आणि अचानक सगळं बंद झालं होतं. म्हणजे घरातून आपल्याला जी आपली सेव्हिंग असते त्याच्यातून घर चालवायचं, पण सेव्हिंगही तेवढी नव्हती. Aniket said hi, Goku hi. तर धन्यवाद. आपण कमेंटवर रिप्लायही देणार आहोत आणि गप्पाही मारणार आहोत. तर अशा वेळेस मग काय करायचं, कारण जेवढा पगार यायचा त्यावर घर चालायचं, असं रुटीन चालू होतं. जेमतेम त्यावेळेस आमचा चार ते साडेचार पाच हजार रुपयेच पगार होता, म्हणजे त्यावेळेस पगारही जास्त नसायचे. आणि मग माझं शिलाईचं काम तर चालू होतं, माझे दिवसाचे तीन चार असे ब्लाऊज मी शिवायची, पण त्याच्यातून आमचा घर खर्च भागणार नव्हता. म्हणून मग याला पर्याय म्हणून काय करायचं, तर मी त्यावेळेस घाटकोपर आणि भांडूपवरून होलसेलमध्ये आम्ही छोट्या मोठ्या वस्तू खरेदी केल्या होलसेलच्या दुकानातून, जसं की फिनेल, डाबर गोळी, भांडे घासायची घासणी, अगदी छोट्या छोट्या गोष्टी ज्या की मला आठ रुपयाला पाच रुपयाला त्यावेळेस मिळत होत्या आणि त्याचं सेलिंग दहा रुपये पंधरा रुपये असं असायचं. जी गोष्ट दहा बारा रुपयाला विकत घ्यायचो ती पंधरा रुपयाला सेल व्हायची. असं सुरुवात झाली खरं तर बिझनेसला. एक अनुभव माणसाला जीवनामध्ये फार महत्वाचा असतो आणि तोच आज मी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करते. का तर माझ्या कोणत्याही मैत्रिणीवर खरंच जर अशी वेळ असेल की तिला घरामध्ये पैशाची चणचण आहे, तर डगमग न करता ती घरातून काही करू शकते. त्यासाठी बाहेरच पडलं पाहिजे असं काही नाही, किंवा शिक्षणाचीच गरज आहे असंही काही नाही. काही अगदी एकदम उच्च शिक्षित महिला सुद्धा व्यवसाय करतात, कारण त्यांना व्यवसायाचं महत्व कळलेलं असतं. तर माझं ब्लाऊज शिवायचं काम चालू होतं. मी इतर माझ्या काही मैत्रिणी होत्या आमच्या सेक्टरच्या, त्यांनाही मी शिवणकाम शिकवलं. मग नंतर मला जसं जसं काम वाढलं तसं तसं काही काम मी त्यांच्याकडून करून घेत होते, त्यांना थोडंसं शिवायला द्यायची. आणि तसंच हे पण मी विकायची फिनेल वगैरे. अगदी घरातलं काम वगैरे आवरून दुपारच्या वेळेस डोर टू डोर असं दोन ते तीन तास, म्हणजे दिवसातून दोन तास तरी मी बाहेर जाऊन तो माल इथेच एरियामध्ये विकायला सुरुवात केली. जेव्हा आपण व्यवसाय करतो त्यावेळेस अपमानही खूप पचवावे लागतात. हा माझा पहिला अनुभव आणि मी त्यातूनच शिकली सगळं. कारण जर आपण एखाद्याचा दरवाजा वाजवला तर एखाद्याला डिस्टर्ब व्हायचं, तर कोणी एखादी महिला आनंदाने ती वस्तू खरेदी करायची, पण एखादी महिला धाडकन दरवाजाही बंद करायची. त्यावेळेस मनाला खूप वाईट वाटायचं, पण गरज होती, कारण घर चालवायचं असतं ना, त्यावेळेस आपल्याला अपमान सहन करावे लागतात. मग डोळ्यात खरंच अश्रू यायचे त्यावेळेस की अरे आपण हे काय करतो.
पण करायला तर पाहिजे होतं म्हणून ती मी सुरुवात केली होती. मी दोन थैल्या अशी त्याच्यात माल भरायची, सगळा फिनेल, भांडी घासायची घासणी, डाबर गोळ्या, खूपसं असं घरगुती सामान होतं. लायटर वगैरे जे की ज्याची खरेदी पंधरा वीस रुपयापर्यंत असायची आणि त्यातून मला काय सुटायचे दिवसाचे समजा पहिला शंभर दीडशे प्रॉफिट व्हायला लागला, नंतर दोनशे अडीचशे, असं हळूहळू वाढत गेला बिझनेस माझा आणि त्याच्यातूनच मी शिकले. मग तेव्हापासून जी मी बिझनेसला स्टार्टअप केला, मग कपड्यांचा बिझनेस चालू केला, कारण माझं मशीन काम चालू होतं. मग मी ते फिनेल वगैरे घरात आणायला लागले. नंतर लोकांना माहीत झालं की हिच्याकडे ह्या ह्या वस्तू मिळतात. मग मला दारावर न जाता लोकच घरी यायला लागले कालांतराने. मग त्याच्यानंतर मी कपड्याचा बिझनेस चालू केला. मी दादरवरून हिंदमातावरून होलसेलमध्ये लेडीज गारमेंट भरायची, गाऊन, परकर, त्याच्यानंतर ladies under garments, blouse piece, परकर, असं सगळं. कारण महिला माझ्याकडे ब्लाऊज शिवायला यायच्या आणि मग त्याच घ्यायच्या माझ्याकडे त्या वस्तू, इथल्या इथल्याच ब्लाऊज घ्यायच्या, माझ्याकडे शिवायला टाकायच्या. मग ती एक बिझनेसची, व्यवसायाची आपल्याला लिंक बसते आणि त्याच्यातून आपण एक एक करायला लागतो. पण या सगळ्यासाठी खरंच मेहनत आणि म्हणजे जो आपला जो हे पाहिजे म्हणजे स्टॅमिना, तो रेग्युलर पाहिजे. मला दर पंधरा दिवसाला मार्केटला जायला लागायचं, जो माल संपलाय त्याची यादी करावी लागायची. मग मी तिथून दादरच्या तिथून माल घेऊन स्टेशनपर्यंत कधी हमाल न लावता मी माल स्वतः डोक्यावर घ्यायची. त्यावेळेस मी कोणती लाज बाळगली नाही, काही नाही, फक्त कष्ट, आपल्याला मेहनत करायची आणि मेहनतीने पैसा कमवायचा, हेच ध्येय होतं माझं. तर मी अगदी ते जिने चढताना उतरताना, त्या ट्रेनच्या गर्दीतून तो माल आणताना जो त्रास काढलाय, त्या त्रा त्रासाचं माझं आज चीज झालेलं आहे, कारण त्या गोष्टीपासून मी खूप काही शिकली गेली. मग तो माल विकला. त्याच्यानंतर मग मी अ, माझा मुलगा आजारी पडला आणि त्याचा दवाखाना वगैरे चालू होता, पण आम्ही त्याला नाही वाचलो वाचू शकलो, म्हणजे काही डॉक्टरांची चूक, काही आमचंही हे झालं. तर चौदा वर्षाचा मुलगा माझा वारला आणि त्यानंतर परत व्यवसाय ठप्प झाला, कारण ते दुःख खूप होतं. हे दुःख पचून बिझनेसमध्ये मी लगेचच्या लगेच येऊ शकत नव्हते. मग अशा वेळेस माझा भरपूर माल शिल्लक राहिला होता आणि माझी मानसिकता नव्हती ते सगळं करण्याची, कारण शेवटी मी एक आई होते आणि कोणतीही आई आपलं मूल जेव्हा दगावतं त्यावेळेस ती हे सगळं करायला तिला खूप त्रास होतो. पण त्यानंतर मी जवळजवळ पाच सहा महिने काहीच केलं नाही, कारण मला खूप त्रास व्हायचा. माझ्या माइंडमध्ये सारखं माझं बाळ दिसायचं.
तर ॲक्च्युली हे मला शेअर करायचं नव्हतं, मला फक्त तुम्हाला बिझनेस बद्दलच सांगायचंय. पण आपण जेव्हा गप्पा मारतो तेव्हा त्याची आठवण आली म्हणून थोडंसं मला मी भावूक झाले खरं तर. मग सहा महिन्यानंतर खरं तर हा बिझनेसच होता की मी यातून बाहेर पडणार होते किंवा मी स्वतःला अ, म्हणजे असं कुठंतरी माझं मन मला डायव्हर्ट करायचं होतं. मग त्यावेळेस मी परत बिझनेस चालू केले. मग छोटे मोठे असे अ, वेगळे बिझनेस सुद्धा मी स्टार्टअप केले. मग ओरिफ्लेमचं पण मी ब्युटिकचा बिझनेस चालू केला. त्याचंही मी छान ट्रेनिंग घेतलं. तिथंही मी अगदी सव्वा महिन्यामध्ये इतका छान परफॉर्मन्स दिला की मी मॅनेजरच्या लेवलवर जाऊन पोचले आणि मला अठरा ते वीस हजार रुपये महिना चालू झाला होता पगाराचा, म्हणजे घर बसले. मी टीम डेव्हलप केली आणि टीमला गाईड करून चार महिलांना पण मी व्यवसाय कसा करायचा ते शिकवलं आणि मी स्वतःही तो करत होते. हा अनुभव माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता, कारण ऑलरेडी मी याच्या पहिले बिझनेस करत होते म्हणून मला माहीत होतं आणि याच्यातून मी बाहेर पडत गेले आणि स्वतःला मी खूप असं बिझी करून घेतलं की मला घरात राहून त्रास व्हायचा, म्हणजे तेच तेच डोक्यात विचार यायचे आणि मग डिस्टर्ब होऊन जायचं, माझ्यामुळं घर डिस्टर्ब व्हायचं. मग त्याच्यानंतर आम्ही फॅमिली निर्णय घेऊन आमचं दुसरी छोटी मुलगी झाली. मग तिच्या संगोपनात थोडासा वेळ गेला आणि घरगुती माझे बिझनेसही चालू होते. खूप छान सेटअप झाला त्यामुळे. ओरिफ्लेम बिझनेसमधून आज मला जवळजवळ चौदा ते पंधरा वर्ष झाले. माझा तो कायमस्वरूपी चालू आहे. अगदी गावापर्यंत माझ्या त्या ऑर्डर जातात. इथे मी मुंबईमध्ये राहते, इथंही चांगला त्याचा सेल होतो आणि कधी त्या प्रोडक्टची मला कधी कंप्लेंट आली नाही, कारण त्याच्यापासून काही साईड इफेक्ट होत नाही. म्हणून तो मी अगदी विश्वासाने त्याचा एकदम चांगला बिझनेस केला. त्यानंतर मग मुलगी दहावी बारावीला गेल्यावर मी ते थोडंसं कमी केलं, कारण आपल्याला सगळ्यात पहिलं महत्त्वाचे आपली मुलं असतात. मग त्याच्यानंतर मग मी बाहेर पडणं सोडलं आणि घरातून मला जेवढं सेल करता येत होतं तेवढं मी करत होते. म्हणजे उदाहरणार्थ व्हॉट्सअपवरती स्टेटस ठेवून किंवा कॉलवरती बोलून, मग जेवढ्या महिलांना लागत होतं त्यांना फक्त डिलेव्हरी देण्याचं काम मी करत होते. तर अशा पद्धतीने माझा बिझनेस आजही चालू आहे. तर तुम्ही पाहू शकता इकडे हा सगळा माझा ओरिफ्लेमचा माल मी इकडे भरलेला आहे आणि हा मी जेव्हा ऑफर चालू असते त्यावेळेस मी घेते आणि ऑफरनीच मी सेल करते. त्याच्यामुळं माझे भरपूर सारे क्लायंट बांधलेले आहेत. जसं की एखाद्या प्रोडक्टची प्राइस आठशे नऊशे रुपये असते, पण तो जेव्हा फोर्टी पर्सेंट किंवा फिफ्टी पर्सेंट सेलवर येतो तेव्हा मी माझे पैसे इन्व्हेस्ट करून तो माल भरून ठेवते आणि माझ्या क्लायंटला त्याच प्राइसने देते. त्याच्यामुळे माझं जो बिझनेस आहे तो चालू राहतो. आणि याच्यामुळे मला काय फायदा होतो की ओरिफ्लेममध्ये खूप छान छान अशा ब्रँडेड वस्तू असतात, त्या कमी प्राइसमध्ये गिफ्ट म्हणून भेटतात. जसं की एखाद्या वस्तूची प्राइस दीड हजार रुपये आहे, तर ती आपल्याला अगदी अडीचशे तीनशे या प्राइसमध्ये भेटते आणि ती मला भेटत होती, तर मी खुश होत होते. त्यामुळे माझं घर छान सजत होतं. घरामध्ये मी ज्या इतक्या जास्त पैसे घालून ज्या वस्तू घेऊ शकत नव्हते त्या मला एकदम कमी पैशामध्ये भेटत होत्या, त्यामुळे मी हॅप्पी होते. त्याच्यानंतर मग माझा आत्ताचा लाईव्ह व्यवसाय एक ओरिफ्लेम आहे आणि एक मी तुपाचा बिझनेस करते. तर मी गावावरून तूप खरेदी करते. अगदी आपलं गावठी तूप असतं, तर डेअरीमधून डायरेक्ट ते आपल्याला भेटतं. त्याच्यामुळं क्वालिटीची काही शंका नाही, एकदम क्वालिटी बेस्ट आहे. आणि आज म्हणजे मी पहिलं तर खायला आणलं होतं, मला ते फार आवडलं आणि त्याच्यातून मग मला एक दोन मैत्रिणी म्हटल्या आम्हाला घेऊन या, आणि मग त्याच्यातून मी बिझनेस स्टार्ट केला. तर आज रोजी माझं जवळजवळ घरातून पन्नास ते साठ किलो तूप सेल होतं. तर अशा प्रकारे मी बिझनेसमध्ये उतरले. इतर पण करायच्या म्हटलं तरी मी ऑनलाईन ओरिफ्लेमचं करते. तसेच मी जेवणाच्या ऑर्डर सुद्धा घेतल्या. मी अगदी शंभर सव्वाशे लोकांच्या जेवणाच्या ऑर्डर मी घरातून दिल्या. दिवाळी फराळाच्या ऑर्डर घेतल्या आणि लोकांना घरचं आवडत होतं, त्यामुळे लोकांनी लोकांचा फार छान रिस्पॉन्स होता. कोणाची किटी पार्टी असेल, वाढदिवस असेल तर घरगुती ऑर्डर यायच्या, तर मी खूप आनंदाने करायची त्या. त्यासाठी मेहनत खूप लागत होती आणि मी करत होते, कारण मला ते करायचं होतं सगळं. तर मला आनंद भेटत होता, कारण स्वतःच कष्टाने जे पैसे मिळतात त्याचा आनंद खूप पटीने जास्त असतो आणि आपण आपली स्वतःची स्वतःला लागणारी जी वस्तू आहे किंवा एखादा दागिना आहे किंवा साडी आहे तर आपण घेऊ शकतो. आपल्याला सारखं सारखं नवऱ्यासमोर हात पसरायची वेळ येत नाही किंवा आपण एकटा नवराही ह्या गोष्टी करू शकत नाही, कारण त्याच्या एकट्याच्या पगारावर आपण सगळ्या इच्छा पूर्ण करायच्या म्हटलं तर कधीच करू शकणार नाही. आपल्यासाठी आपल्याला मुलांचं शिक्षण असतं, मुंबई ठिकाणी राहायचं म्हटलं तर फी भरघोस असते. त्याच्यानंतर काहीही करायचं म्हटलं, अगदी मुलांना प्रायव्हेट ट्युशन लावायचं म्हटलं तरी पण एक दीड हजार रुपये ती फी, घरचा किराणा म्हणा, दुखणी भाणी, याच्यामध्ये भरपूर सारा पैसा लागतो आणि त्यासाठी दोघांच्या इन्कमची खरंच खूप गरज असते. म्हणून मी प्रत्येक गृहिणीला हेच सांगणार आहे आजच्या या माझ्या व्हिडिओमधून की प्रत्येकीने काही ना काही करा, कारण प्रत्येक गृहिणीमध्ये काही ना काही कला दडलेली असते आणि खूप छान पद्धतीने अगदी तुम्ही जेवण करू शकता. जी महिला शिकलेली ती घरगुती ट्युशन घेऊ शकते किंवा तुम्ही एखादा चांगला व्यवसाय करू शकता, लेडीज व्यवसाय करू शकता, तुम्ही मार्केटिंग करू शकता, तुम्ही ज्वेलरी विकू शकता, कोणताही, फक्त एकाग्रता पाहिजे. ती जर तुम्ही सोडली तर मग तुमच्याकडून काहीच होणार नाही. कारण मी आजारी असते, मला खरंच मणक्याचा खूप त्रास होतो, पण मी आजही मला जेवढं जमल तेवढं मी करत असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला मी माझं यूट्यूब चॅनल चालू करून एकच वर्ष झाले आणि मी सातत्याने रोज व्हिडिओ करत राहिले आणि त्याचं फळही मला मिळालं. माझा चॅनलही मॉनिटाईज झाला. अजून मला पेमेंट वगैरे आलं नाही, पण नक्कीच लवकर येईल. ज्यावेळेस येईल त्यावेळेस ही गोष्ट मी सगळ्यांशी शेअर करेल. तर मला खरंच खूप आनंद वाटतो की आज मी तुमच्याशी एवढ्या कॉन्फिडन्स लेवलने बोलू शकते. त्याचं कारण हेच की मी वेगवेगळ्या बिझनेसमध्ये घेतलेले अनुभव, मोटिवेशन स्पीच ऐकल्यामुळे आपल्यामध्ये आपल्यात जी निराशता असते ती निघून जाते. प्रत्येकाला वेगवेगळ्या स्वरूपाचे दुःख असतात, पण या दुःखातून बाहेर निघून आपण जर काहीतरी केलं तर दुःखाचा थोडासा तरी प्रमाण कमी होतं. आपलं दुःख आपण कधीच विसरू शकत नाही, पण किमान ते थोड्याशा प्रमाणात कमी मात्र नक्कीच होऊ शकतं. तर हा मी माझा छान अनुभव मैत्रिणींनो तुम्हाला सगळ्यांना शेअर केलाय. जर तुम्हाला हा व्हिडिओ मी आज जो केलाय तो आवडला तर नक्की सगळ्यांनी लाईक करायचंय, भरपूर साऱ्या कमेंट करायच्यात आणि तुमचं मला प्रोत्साहन द्यायचे. तर मनापासून खरंच तुमचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तर बाय बाय.